लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अखेर झरी येथील प्रकरणात खुलताबाद पोलीस ठाण्यात पंधरा दिवसांनंतर गुन्हा दाखल. ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने गुन्हा दाखल. बातमी आहे खुलताबाद येथून. खुलताबाद तालुक्यातील झरी येथील प्रकरणात पंधरा दिवसांपासून न्यायासाठी अनेक वेळा पायपीट आणि चक्रावर चकरा मारून देखील खुलताबाद पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यासाठी झरी येथील मागासवर्गीय समाजाची महिलेचे तक्रार दाखल करण्यास टाळाटाळ केली जात होती. या प्रकरणात अखेर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी या प्रकारांना गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. खुलताबाद तालुक्यातील झरी गावात एका मागासवर्गीय समाजाच्या महिलेला मारहाण, जातीवाचक शिवीगाळ आणि धमक्या दिल्याच्या प्रकरणात अखेर खुलताबाद पोलिसांनी तक्रारीची गंभीर दखल घेतली आहे. ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या आदेशानंतर आकाश रामदास लोंढे, उषा रामदास लोंढे आणि पूजा आकाश लोंढे यांच्या विरोधात खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता घडली होती. पीडित महिलेने लगेचच खुलताबाद पोलीस ठाण्यात तक्रार दिली. मात्र पोलिसांनी सुरुवातीला तिच्या तक्रारीची दखल घेतली नाही. त्यामुळे या महिलांनी थेट ग्रामीण पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली. या प्रकारांना एका सामाजिक संघटनांनी या प्रकरणी पाठपुरावा करून न्यायाची मागणी केली. अखेर पोलीस अधीक्षकांच्या आदेशानंतर खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात आंबेडकरवादी संघर्ष समितीने मोठ्या प्रमाणात संघर्ष केला. त्यांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. अखेर समितीला समितीच्या संघर्षाला यश आले असून आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद अंतर्गत शिवीगाळ आणि धमकी, गंभीर दुखापत करण्याचा प्रयत्न, मारहाण, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड करत आहे. विशेष म्हणजे एका दैनिकाचे पत्रकार खुलताबाद पंचायत समिती कार्यालयात एका तक्रारी संदर्भात माहिती संकलन करण्यासाठी गेले होते. कुठल्याच प्रकारची माहिती न देत कार्यालयात बाहेर जात असे सांगितले. पत्रकार यांनी शासकीय कार्यालय आहे या कोणाची खाजगी मालमत्ता नाही असे सांगितले. यांनी त्यांच्या विरोधात खुलताबाद पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळे आणले असून खोटे नाटे गुन्हे दाखल केले. विशेष म्हणजे या पत्रकाराने खुलताबाद तालुक्यात अनेक ठिकाणी सुरू असलेले अवैध धंद्यांच्या संदर्भात आपल्या लेखणीच्या माध्यमातून नेहमीच बातम्या छापून अवैध धंद्यांसंदर्भात खुलताबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेले अवैध धंदे माध्यमातून खुलताबाद पोलिसांची पितळ उघडे करत होते.
याचा राग खुलताबाद पोलिसांनी आणि पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांना होता. या अनुषंगाने खुलताबाद पोलिसांनी कोणतीही चौकशी अथवा शहानिशा न करता खोटे गुन्हे दाखल करून घेतले होते. मात्र पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रमाण वाढले असून पत्रकार यांची तक्रार घेण्यास ठाणे अंमलदाराने सुहास डबीर आणि बीट जमादार जाकीर शेख यांनी टाळाटाळ केली. मात्र खुलताबाद तालुक्यातील झरी येथील एका मागासवर्गीय महिलांना मारहाण झाल्याची तक्रार तब्बल पंधरा दिवस लागले गुन्हा दाखल करण्यासाठी. या संदर्भात आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्याकडे निवेदन देताच दहा मार्च रोजी खुलताबाद पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांनी आदेश देताच खुलताबाद पोलीस ठाण्यात एका प्रकाराची खळबळ उडाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र राज्य न्यूजसाठी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर अब्बास शहा, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.